गवतापासून तयार केलेली abhyas kuti सध्या शैक्षणिक क्षेत्रात मॉडेल ठरतीये. Gadchiroli जिल्ह्यातल्या धानोरा तालुक्यात श्रमदानातून ही abhyas kuti तयार करण्यात आली आहे.
विद्यार्थी आनंदानं त्यांच्या अभ्यास कुटीत बसलेत. बांबू आणि गवतापासून ग्रामस्थांनी अवघ्या दोन दिवसात श्रमदान करून ही abhyas kuti तयार केली आहे. शाळेची जुनी इमारत जीर्ण झाल्यानं ग्रामसभेनं दिलेल्या निधीचा वापर करून ही देखणी abhyas kuti गावकऱ्यांनी बांधली आहे.
गावकरी लोक सगळे विचार करून आम्ही दुसरा एक एक खोलीचा रूम बनवलो, आम्ही बांबूच्या तयार केले आहे. स्वतः ग्रामसभा खर्चातून आम्ही तार वगैरे लावून कंपनी तयार केलो आहे.
शाळेत कार्यरत असलेल्या शिक्षकाच्या मार्गदर्शनाखाली आदिवासी महिलांनी श्रमदानात सहभाग घेतला. गावकऱ्यांच्या या कार्याची दखल जिल्हाधिकाऱ्यांनीही घेतली.
इथं श्रमदानातून गावकरी पूर्ण कमीत कमी सत्तर घराचे सत्तर लोक काम करण्यासाठी श्रमदानात येत होते आणि बाया माणसं. आणि आम्ही या ठिकाणी आमच्या ग्रामसभेच्या निधीतून या ठिकाणी आम्ही पैसा खर्च केलेला आहे.
लोकांनी ठरवलं की श्रमदानातून आपण या ठिकाणी एक कुटी बांधून द्यावी आणि त्याचा उपयोग आमच्या गावासाठी सुद्धा, समाज कार्यासाठी सुद्धा होईल, या दुहेरी उद्देशातून त्यांनी एक शाळेसाठी वीज शाळेच्या प्रांगणामध्ये एक कुटी तयार केली. ती सर्व श्रमदानातून केली, कुठल्याही प्रकारचा कुठलाही अनुदान त्यांनी घेतलेला नाही.
जिल्हाधिकारी शिखर सिंग हे शाळेला भेट देऊन अभ्यास कुटीचं लोकार्पण करणार आहेत. एकंदरीतच ही abhyas kuti पाहून गाव करील ते राव करील काय या उक्तीची प्रचिती येते. महेश तिवारीसह bureau report, news eighteen Lokmat, Gadchiroli.
आणि यानंतर.